मेहकर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजय उमाळकर यांनी सर्व प्रभागातील उमेदवारांच्या समर्थनार्थ शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज मेहकरमध्ये भव्य प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. सभेला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून संपूर्ण परिसर भगवामय केला. या सभेला संबोधित करताना शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांनी ही प्रचार सभा नसून विजयाची सभा असल्याचं सांगत विरोधी गटावर तीव्र टीका केली. यांच्या घरच्या बाया 1.5 लाखाची साडी घालतात, त्यांना 1,500चे महत्त्व कसे कळणार, असा टोला त्यावेळी त्यांनी लावला. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी सुरू केलेल्या योजनांना कायम ठेवण्याचे आश्वासनही दिले. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर यांनी विकासासाठी शिवसेनेला मतदान करण्याचे आवाहन केले, तर केंद्रीय मंत्री prataprav jadhav यांनी मेहकरच्या सर्वांगीण विकासासाठी धनुष्यबाणाला विजयी करण्याचे आवाहन केले. प्रवक्ते ज्योतिताई वाघमारे यांनी विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात यांच्यावर टीका करत नशिबाने मिळालेली आमदारकी टिकवा, आरोप करण्यात वेळ घालवू नका, विकासावर लक्ष द्या असा इशारा दिला. मेहकर नगर परिषदेच्या निवडणुकीत राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे.
की ही प्रचाराची सभा नव्हती, ही विजयाची सभा होती. बघा, लोकसभेला या लोकांनी फेक नॅरेटिव्ह चालवलं आणि संविधान बदलतील म्हणून किंवा मुस्लिम बांधवांच्या मनामध्ये भीती निर्माण करून त्यांनी फेक नॅरेटिव्हच्या आधारावरती मतं घेतली, परंतु विधानसभेला जनता जागी झाली आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. आता तर विधानसभेला जी चूक मेहकरच्या नागरिकांनी केलेली आहे ती दुरुस्त करणार असं ते आम्हाला सांगतात आणि मेहकरच्या नगर परिषदेवरती भगवाच फडकणार यात आम्हाला अजिबात शंका नाही आहे.